अयोध्येतील राम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त रत्नागिरी तालुक्यातील डोर्ले गावात विविध कार्यक्रमांचं आयोजन गावातील मानकरी, गावकरी, ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थांनी केलं होतं. या गावातून अनेक कारसेवक अयोध्ये येथे गेले होते. त्यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण झाल्याची भावना अनेकांनी प्रहार डिजिटलशी बोलताना व्यक्त केली. पुराण काळात प्रभू रामचंद्र यांचं महत्त्व आणि झालेली उपेक्षा लक्षात घेऊन गेली अनेक वर्ष श्रीराम जन्मभूमीच्या ठिकाणी अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा सोहळा व्हावा यासाठी पावस दशक्रोशीतील अनेक नागरिक कारसेवकांच्या रूपानं अयोध्या नगरीत गेले होते. त्यांचं स्वप्न सत्यात उतरल्यानंतर डोर्ले गावात स्थानेश्वर मंदिरात भव्य दिव्य असा सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी स्थानेश्वर मंदिरात खांबाडकी पूजा बांधण्यात आली होती, तर श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सत्यनारायण पूजेचंही आयोजन करण्यात आलं. महिलांसाठी हळदी कुंकू महाप्रसादाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आली. यावेळी डोर्ले गावातील ग्रामस्थ, गावकरी, मानकरी वासुदेव साखळकर, अजय तेंडुलकर, नारायण लिंगायत, परशुराम साखळकर, विजय हर्डीकर, मिलिंद पोतकर, दामोदर पोतकर, अनंत कबीर, नरेंद्र लिंगायत, अक्षय तेंडुलकर, दुर्गेश पोतकर, अक्षय पोतकर, सुभाष पोतकर, प्रताप हळदवणेकर, सुनील कबीर, कल्याण हळदवणेकर, श्यामल तेंडुलकर, अक्षरा तेंडुलकर, श्रेया कबीर, सुभाष साखळकर, शुभांगी साखळकर, अभिषेक कबीर, सुरेखा साखळकर, स्नेहा तेंडुलकर, गंगाधर पोकळे आदींसह अनेक गावकरी यावेळी उपस्थित होते. त्यातील अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. डोर्ले येथील स्थानेश्वर मंदिरात श्रीराम जन्मभूमी अयोध्येच्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त गाव एकत्र आला. प्रहार डिजिटलसाठी प्रशांत हरचेकर, रत्नागिरी.